ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. पाकिस्तानसोबतचा सिंधू जल करार भारतानं रद्द केला असून तो भारत पुन्हा कधीही अस्तित्वात आणणार नाही. तसेच राजस्थानमधून पाकिस्तानमध्ये वाहणारं नदीचं अतिरिक्त पाणी भारतात वळवण्यासाठी सरकार नवीन कालवा बांधेल, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जाहीर केलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नुकतंच जाहीर केले की आम्ही इराणमधील फोर्डो, नतान्स आणि इस्फहान येथील तीन अणुस्त्र प्रकल्पांवर यशस्वी हल्ले केलेत. सर्व विमाने आता इराणच्या हवाई हद्दीबाहेर आहेत. फोर्डो या प्राथमिक लक्ष्यांवर संपूर्ण बॉम्ब पेलोड टाकण्यात आलाय, असे ट्रम्प यांनी आपल्या ट्रुथ सोशल मीडियावरून नमूद केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्र भूषण ज्येष्ठ गायिका आशा भोसले यांच्या हस्ते जागतिक संगीत दिनी महाराष्ट्र रेडिओ महोत्सव व आशा रेडिओ पुरस्कार दोन हजार पंचवीस कार्यक्रम पार पडला असून येथे समाज मनात जागृती, प्रेरणा आणि संवाद निर्माण करणाऱ्या आवाजांचा सन्मान करण्यात आला. शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी बारा हजार कोटी रुपयांची तरतूद केली असल्यानं अत्यल्प भावात होणाऱ्या या भूसंपादन कारवाईस विरोध आहे. या अनुषंगानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या निर्णयाची अर्धापूर तालुक्यातील मालेगाव येथील शेतकऱ्यांनी होळी केली आहे. या निर्णयामुळे बाधित बारा जिल्ह्यांमध्ये रोष असून या निर्णयाच्या विरोधात शेतकऱ्यांना एकत्रित केलं जात आहे. आर्थिक विकास होत असताना लोकांच्या जीवनातील ताणतणाव वाढत असून मन तणावमुक्त नसेल तर आरोग्य व्यवस्थित राहणार नाही. यास्तव राज्यातील सर्व विद्यापीठांमध्ये योग सुरू करण्याबाबत कुलगुरूंशी विचारविनिमय करण्यात येईल, असे प्रतिपादन राज्यपाल तथा राज्य विद्यापीठांचे कुलपती राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुख्यमंत्री चषक राष्ट्रीय कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेचं उद्घाटन तसंच पहिल्या दिवसाच्या स्पर्धेतील विजेत्या खेळाडूंना पथक प्रदान करण्यात आलं. यावेळी राज्यमंत्री पंकज भोयर, राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, आमदार संदीप जोशी यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. नागरिकांच्या तक्रारी ऐकून त्या सोडवण्यासाठी महापालिकेत सुरू करण्यात आलेला अभ्यागत कक्ष केवळ सोमवारी सुरू ठेवण्याचा निर्णय महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी घेतलाय. महापालिकेचे तत्कालीन आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी सोमवार आणि गुरुवार असे आठवड्यातून दोन दिवस हा कक्ष सुरू ठेवला होता. मात्र राम यांनी यामध्ये बदल केलेत.
तीर्थक्षेत्र आळंदीजवळ मोशी डुडुळगाव सीमेवर इंद्रायणी नदीच्या काठी कत्तलखाना होऊ देणार नाही असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी दिले असताना केवळ तोंडी आश्वासन नको, यंदाची वारी पंढरपूरमध्ये पोहोचण्यापूर्वी लेखी आदेश काढा अशी मागणी ज्येष्ठ कीर्तनकार बंड्या तात्या कराडकर यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत करत वारकऱ्यांच्या श्रद्धास्थानाच्या आड आल्यास शांत बसणार नाही असा इशारा दिलाय. स्टेट बँक ऑफ इंडियाने सर्कल बेस्ड ऑफिसर पदभरतीसाठी अधिकृत अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. या राष्ट्रीय स्तरावरील भरती मोहिमेद्वारे देशभरातील विविध सर्कलमध्ये एकूण दोन हजार नऊशे चौसष्ट पदे भरण्यात येणार आहेत. हे पद अधिकाऱ्याच्या पातळीवरील असल्यानं बँकिंग क्षेत्रातील अनुभव असलेल्या उमेदवारांसाठी ही मोठी संधी आहे. अर्ज प्रक्रियेला एकवीस जून दोन हजार पंचवीस पासून सुरुवात झाली असून तीस जून दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत असेल. इंग्लंड विरुद्ध टीम इंडिया यांच्यातील पहिला कसोटी सामन्यातील दुसऱ्या दिवसाचा खेळ संपला. यजमान इंग्लंडने दमदार कामगिरी करत दुसरा दिवस आपल्या नावावर केलाय. टीम इंडियानं पहिल्या दिवशी तीन विकेट्स गमावून तीनशे एकोणसाठ धावा केल्या. भारतानं यासह पहिला दिवस आपल्या नावावर केला. मात्र इंग्लंडने दुसऱ्या दिवशी जोरदार कमबॅक केलंय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.